हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण आळते येथील डोंगराच्या कुशीत वसलेले धुळोबा मंदिराला आपण भेट देणार आहोत. हा परिसर पावसाळ्यामध्ये खूप पाहण्यासारखा असतो. या परिसरात तुम्हाला मोर पाहायला भेटतात. इथे भक्तांच्या स्वागतासाठी कमान उभारली आहे. पूजेचे साहित्य घेण्यासाठी इथे खूप सारे दुकाने आहेत. मंदिरात जाण्यासाठी इथे पाय धुण्याची सोय केली आहे. देवाच्या मुखदर्शनासाठी ह्या मार्गाने जावे. इथे अगरबत्ती व कापूर लावण्याची सोय केली आहे. मंदिर सभागृहाच्या समोर धुळोबाच्या घोड्याची मूर्ती आहे. सभागृहामध्ये नंदी, शिवलिंग आणि देवाच्या पादुकाची स्थापना केली आहे.
इथून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेव अवतार धुळेश्वरांच्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन भेटते. मंदिराचा परिसर अतिशय शांत आणि सुंदर आहे. मंदिरातील पुजारी आपल्याला धुळोबा देवाची संपूर्ण माहिती सांगतील. चला तर ऐकूया.
धुळोबा हा कुलदैवत आहे लोकांचा, म्हणजे ज्या ज्या भक्तांचं कुलदैवत आहे त्यांनी इथे येतात. त्यांचं मोठं कार्यक्रम किंवा लग्न समारंभ वगैरे वास्तुशांती असेल तर देतात. आणि धुळोबाचं मेन स्थान हे उज्जैनी महाकालेश्वर मध्य प्रदेश, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक धुळोबाचं मेन स्थान. ते म्हणजे शंकराचं मेन स्थान. शंकराने अवतार घेऊन जतला आले. जत म्हणून मुत्सद्दी म्हणून दरेश्वर नामक देवस्थान आहे, तिथं आले. तिथं युद्ध झाले, तिथं तिथनं संकट निरसन करून परत आळत्याला आले. तिथं जतला दर्याप्पा म्हणतात, दरेखान म्हणतात किंवा दरेश्वर म्हणतात देवाला नाव. आणि त्यांच्या बहिणीचं नाव आहे जक्कवा तिथं. आणि इथं आळत्यात आल्यानंतर इथं धुळो धुळेश्वर असं नाव आहे आणि त्यांच्या बहिणीचं नाव आहे खनाई देवी. त्यांच्यासाठी धुळोबानं अवतार घेतलं. त्यांच्या युद्धात किंवा त्यांच्या संकट निरसन करण्यासाठी त्यांनी त्यांना मदत करण्यासाठी अवतार घेतलं आणि त्यांचं संकट निरसन झाल्यावर ते इथं स्थापन झालं. यांचं धुळेश्वर नामक असं त्यांचं नाव पडलं गेलं. हे मेन स्थान उज्जैनी महाकालेश्वरचं आहे, शंकराचा अवतार आहे. इथं प्रत्येक एप्रिल महिन्यात म्हणजे मराठी चैत्र महिन्याच्या अनुराधा नक्षत्र रात्री बाराला ज्या दिवशी असतं, अनेकदा सांगतो, चैत्र महिन्याच्या अनुराधा नक्षत्र रात्री बाराला पाहिजे. रात्री बारा वाजून एक मिनिटापर्यंत असले तरीही चालतं. त्या टायमिंगला, त्या वेळेला, त्या मुहूर्तावर इथून धुळेश्वराची पालखी निघली जाते. ते पुढं खाली साती आसरा म्हणून विहीर आहे, म्हणजे या खनुबाईचंच विहीर तिथं आहे. खनाई देवी साती आसरा एकाच सात तयार होतात म्हणून त्याला साती आसरा म्हटलं जातं. त्यांचीच ताकद सगळ्यात मोठी आहे धुळेश्वरापेक्षा.
इथून पाया पडून खनाई देवी म्हणजे जक्कव्वा म्हणजेच सात्यासरा त्यांना दर्शन घेऊन पूर्ण झाल्यानंतरच तुमचं दर्शन पूर्ण होतं, असा एक इतिहास आहे. इथून पालखी निघून खाली ही आहे मोठी सात्यासरा, त्याला वळसा मारून परत तिथं लहान मल्लय्याचं देवस्थान आहे, एक मंगसुळी मल्लय्याचं देवस्थान आहे, मंगसुळीला मल्लय्याचं देवस्थान आहे ते इथं आहे. मग त्यांच्या बहिणीला धुळोबानं धुळो त्यांची बहीण धुळोबाची पत्नी असं इतिहास आहे. त्याला वळसा मारून पहाटे पाच वाजूपर्यंत पालखी इथे येते, मग यात्रा फुटली जाते. इथनं निघताना रात्री बाराला पालखीच्या समोर तारदाळ गावाचे मानाचे आठ काटे असतात, त्यांना मान दिलेला आहे. त्यानंतर पुढचे खांदेकरी ढोबळे, कमले आणि सनगरे म्हणून पालखीचे खांदेकरी आहेत. त्यांना जे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये जे आडनावाचे लोक आहेत त्यांना ते मान दिलेलं आहे, खांदेकरी म्हणून ते पालखी नेतात. आणि मल्ल्याला वळसा करून पहाटे चार वाजेपर्यंत इथं पालखी येते आणि यात्रा फुटली जाते, असं याचा इतिहास आहे. आणि मल्लई हा पण शंकर अवतार आहे, धुळोबा पण शंकर अवतार आहे, तरी पण त्यांच्या बहिणीला धुळोबानं आणलेलं आहे, म्हणजे ज्या त्या अवतारात कार्य घडलेलं आहे, त्यामुळे त्या अवतारात त्या कार्यासाठी ते घडलेलं आहे. आणि धुळोबाचं जे पूजा अर्चेची विधी आहे, धुळोबाचं ही साधी पूजा म्हणायची. रविवारी, गुरुवारी आणि अमावस्याला पहाटे पाच, दुपारी साडेबाराला अभिषेक केला जातो, पंचामृत महाअभिषेक केलं जातं फक्त रविवारी, गुरुवारी आणि अमावस्याला. त्यानंतर पूर्ण उन्हाळ्यात लिंपण पूजा केली जाते. लिंपण म्हणजे काय, तुम्हाला वास्तुशांती वर्षाला तुम्ही घरात करत करत नाही, लिंपण पूजा केल्यानंतर तुम्हाला शांती मिळते, घर शांती मिळते, गारवा मिळतो, मन शांती मिळते. आणि तुम्हाला घराला शांती मिळण्यासाठी ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी वर्षातनं एक दोन वेळा अभिषेक करावा. त्यानंतर वर्षातनं एकदा लिंपण करावं आणि देवीला एक दोन वेळा ओटी घालावी. सगळ्यात महत्त्वाचं आहे ओटी. बरेच लोक ओटी विसरतात, धुळोबाला तेवढा आयार करतात किंवा टावेल टोपी करतात, देवीला करत नाहीत. पण देवी महत्त्वाची आहे, देवीला करावं. लई मोठं खर्च येते असातला भाग नाही आहे, पण ते महत्त्वाचं आहे. इथं टावेल टोपी केले की तिथं ओटी घालावं, इथं फुल आयार केले की देवीला फुल आयार साडी वगैरे घ्यावं. हे देवीचं आणि देवाचं पूजेचं विधी आहे. त्यानंतर पानाची पूजा म्हणून एक मोठी पूजा केली जाते, त्याला थोडंफार खर्च येतं, तीन चार हजार रुपये खर्च येतं. त्याला सात कवळी खाऊची पानं लागतात. दागिने पूर्ण तयार करून पूजा बांधून देव रथावर बसलेला असा, रथावर आरूढ झालेला असा आम्ही ती पूजा बांधत असतो. ते प्रत्येक अमावस्येला आणि पानाची पूजा ज्या दिवशी असेल त्या दिवशी आम्ही बांधत असतो. हे बांधणारे लोक कुलदैवतवाले, ज्यांच्या घरात लग्न झाले किंवा मोठं काय झाले किंवा मोठं काहीतरी देवापासून तुम्हाला फायदा झाला किंवा काहीतरी मागून घेतलं असेल तर ते पूजा बांधावी. आणि बाकीचे पूजा येथील कुलदैवत वर्षातून एक दोन वेळा साधी पूजा करावी.
कुलदैवताची ताकद अतिशय मोठी असते. प्रत्येकाला संकट येतातच, पण त्या संकटात तारून येण्याची ताकद कुलदैवतेमध्ये असते. कुलदैवताची ताकद मागला मागे जर असेल तर तो कुठेही तरू शकणार नाही. कर्मकांड किंवा आमची संकट किंवा जे आयुष्यात होणार आहे हे ब्रह्मदेवाला पण चुकलेलं नाही, आम्हाला तर साहजिक येणार, पण कुलदैवतेची ताकद मागे असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी पर प्रत्येक गुरुवांची इथं पूजा येते. गुरुवांची साठ सत्तर घरात प्रत्येकांना कुणाला सहा महिने, कुणाला तीन महिने, कुणाला दोन महिने अशी पूजा येते. ज्यांची मुलं जास्त त्याप्रमाणे त्यांची वाटणी झाली, त्यांच्या त्यांच्या सेवेपुरते त्यांनी येतात. येताना सोहळ्यानं येतात. घरी येताना पूर्ण पाणी घालून हातरून पांघरून वगैरे स्वच्छ करून धुवून सोहळ्याने यायचं, इथंच राहायचं. जनावर असले तर जनावर घेऊन इथं यायचं, नोकरी असेल तर इथूनच येऊन जाऊन करायचं, असं आमच्यात शक्ती आहे. म्हणजे एक कुटुंब इथंच राहायचं, पूर्ण सोहळ्याने राहायचं, भांडी डब घालायचं नाही असं नियम आहे इथं. त्यानंतर आंबील करताना पहिल्या दिवशी आंब लावतात, ते आंबसुद्धा लावायचे नाही. याचा अर्थ संसारातल्या गोष्टी करायच्या नाही, पुढच्या संसारातल्या गोष्टी काहीही चालत नाही. यासाठी सोहळ्याने येऊन राहणे आणि सोहळ्यानेच जाणे, आणि हे गेल्यानंतर दुसरं कुटुंब ते सोहळ्याने येत असतं. असं आमच्या सत्तर घरात आमच्यात येतात जातात. तसेच मी नागेश गुरु मला पाडव्या दिवशी दिवाळी पाडव्याला पूजा आली. पहिल्या दिवशी आल्यानंतर मी केळाची आरस करून पूजा बांधलेली. तोपर्यंत आता तीन महिने माझी पूजा आहे. तीन महिने मी सोहळ्याने इथं राहून देवाची सेवा करणार आहे, लोकांची सेवा करणार आहे. धन्यवाद. धुळोबाच्या नावानं चांगलं.
माता खनाई देवी ही साक्षात महालक्ष्मीची अंशरूपिणी आहे. ही माता धुळोबाची बहीण मानली जाते. मंदिराच्या आवारात प्राचीनकालीन वडाचं मोठं वृक्ष आहे. इथे हनुमानाची छोटी मूर्ती स्थापित आहे. इथे डोंगरावरून मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते. हे आहे डोंगरातील स्वयंभू धुळोबाचे शिखर. भक्तांसाठी मंदिर परिसरात शेड उभारण्याचं काम सुरू आहे.
मंदिराच्या परिसरात आपल्याला म्हसोबा देवाचं मंदिर पाहायला भेटतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र व कुटुंबियांसोबत शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चला तर लवकरच भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धुळोबाच्या नावानं चांगभलं. धन्यवाद.